नमस्कार. आपण दशावतारामध्ये वामनाचा अवतार बघितला, पण आता आपल्यामध्ये आता आत्ताच नुकतीच आलेली संक्रांत आहे, म्हणून आपण थोडासा संक्रांतीच्या उत्सवाचा अभ्यास करूयात, म्हणजे आपल्याला उत्सव साजरा केल्यासारखं होईल. तसं बघायला गेलं तर संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे, नाही का? आणि असं म्हटलेलं आहे की जसं विष्णूंना अलंकार प्रिय आहेत, शिवाला जलधारा प्रिय आहेत आणि मानवाला उत्सव प्रिय आहेत, तसं खरोखरच मानवाला उत्सव प्रियच आहेत आणि खूप आनंद होतो असे कुठलेही उत्सव आले की. आता हा तर उत्सव अगदी महिलांसाठी तर खूप मोठा उत्साहाचा आहे, नाही का? हा निसर्गाचा उत्सव असल्या कारणाने इथे बाहेर आपल्याला सगळं दिसेल, तिळगुळ, नंतर आपल्याला बोरं, हरभरा, हे सगळं नवीन प्रकारचं धान्य आता आलेलं आहे, ते सगळं आपल्याला बाहेर दिसेल. आणि अशा प्रकारे उत्साहाने साजरा करण्यासाठी हे जे दिवस आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत. ऋषींनी सुद्धा, वैदिकांनी सुद्धा ह्याच्यामध्ये खूप आपल्याला छान सांगितलं की उत्तरायण लागलेलं आहे आणि असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतम गमय ही वैदिकांची प्रार्थना आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रयाण आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून संक्रांतीचे त्यांनी अर्थ समजून सांगितलेले आहेत आपल्याला की संक्रांत म्हणजे परिवर्तन, एका विशिष्ट गोष्टीचं परिवर्तन झालं पाहिजे, क्रांती झाली पाहिजे. दुसरी म्हणजे दुसरी गोष्ट सम्यक सम्यक कांती म्हणजे संघ कांती म्हणजे संघ. आपल्याला आता सध्या आपल्याजवळ संघ कुठला आहे? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांनी ह्याचे पासून आपण मुक्त झालो पाहिजे, नाही का? आणि म्हणून ते पण हे दिवस आहेत आणि म्हणून त्याच्या तेच आपण मुक्त होण्याचेच आपण हे प्रयत्न करत आहोत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे संघ क्रांती म्हणजे गटागटाने एकत्र, हळदी कुंकू जे महिला करतात त्या गटागटाने एकत्र येऊन करतात, एकत्र सगळ्यांना बोलवतात, त्याचा अर्थच तो आहे. हे दिवस खूप छान हळदी कुंकासाठी आहेत. महिलांच्या विषयी भगवंतांनी अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे की तिचं सौभाग्य जे आहे ते सौभाग्य सात प्रकारचं सप्तर्षींनी तिला सांगितलं की हे हे तिचं खरं सौभाग्य आहे. म्हणजे कल्याण आहे, नंतर कीर्ती आहे, उन्नती आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये आज तिने उन्नती केलेली आहे, खूप कीर्ती गाजवलेली आहे, ऐश्वर्य आहे, हेच ऐश्वर्य आहे तिच्याजवळ. तिचे जे गुण आहेत त्या गुणांचं वर्णन भगवंतांनी खूप केलेलं आहे. नंतर तिच्याजवळ प्रेम आहे, ऐक्य आहे आणि सौंदर्य आहे. वेगवेगळ्या प्रकारचं मनाचं सुद्धा सौंदर्य खूप आहे तिच्याजवळ. म्हणून ऋषींनी सप्तर्षींनी हे तिचे गुण बघितले आणि तिला सांगितलं की हेच तुझ्या हे तुझे खरे सौंदर्य सौभाग्य आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की स्त्रीचा एक गुण खूप भगवंतांनी आश्चर्यकारक दिलेला आहे तिच्याजवळ की ती तीव्रतेने पकडते कोणती पण गोष्ट.
कोणताही विचार कोणतेही असेल तर ती तीव्रतेने पकडते आणि अगदी सहजतेने सोडते. हे दोन जे ही जी दोन गोष्टी आहेत त्या भगवंतांनी अगदी आश्चर्यकारक तिच्यामध्ये भरलेल्या आहेत. स्त्री ही पूजनीय आहे आणि म्हणून ती सुद्धा आपलं हळदी कुंकू एकमेकाला दुसऱ्यांना लावून आपलं पण बुद्धीचं पूजन करून घेत असते. विचारांचं दान, ह्या दिवसात दानाचं महत्व आहे, म्हणून दानाचं महत्व लक्षात घेतलं पाहिजे. भौतिक गोष्टींचं दान देण्यापेक्षा विचारांचं दान द्यावं, की त्यावेळेला आपल्याला आठवलं पाहिजे की सीता, अहिल्या, द्रौपदी ह्या कशा होत्या स्त्रिया. तसंच कृष्णाने जेव्हा क्रांती केली त्यावेळेला गोपिकांना त्या गोपिका ज्या होत्या त्या दूध दही विकता विकता गोविंद दामोदर माधवेती म्हणून गोविंद घ्या गोविंद घ्या असं म्हणत होत्या, म्हणजे विचार घ्या गोविंदाचे, म्हणजे ही पण एक क्रांतीच होती. अशा प्रकारे क्रांतीचे दिवस येथे, म्हणून महिलांनी हळदी कुंकू करत असताना या गोष्टी बारकाईने लक्षात घ्याव्यात, संघाने एकत्र यावं सगळ्या गोष्टी, परंतु विचारांचं दान देण्याचं महत्व ठेवावं. कारण आज आपल्याला सगळ्या समाज आणि संस्कारदात्री स्त्री आहे, तिच्याजवळ संस्कार आहे, ती देऊ देऊ शकते, त्यामुळे ती कोणालाही का होईना पण विचारांनी परिपूर्ण असणारी स्त्री असते ही कधी पण एकमेकीला तिने देण्याचं वाटण्याचं काम करावं आणि तेच खऱ्या अर्थाने हळदी कुंकू होईल. म्हणून वैदिकांना जे आवडतं, वैदिकांना जे पसंत आहे ते केलं की ते खऱ्या अर्थाने त्याला एक सुवास येतो. आणि म्हणून सगळ्या महिला आपण आता हळदी कुंकू करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा आपण ह्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष देऊयात की आपल्या आदर्श ज्या स्त्रिया होत्या त्यांनी ते काय केलं असेल आणि म्हणून खरंच वैदिकांना काय अपेक्षा आहे त्याप्रमाणे आपण करण्याचा प्रयत्न करूयात. आणि मी माझं हे पुष्प देवाजवळ अर्पण करते आणि सगळ्यांना हळदी कुंकू करण्याकरता आपण तत्पर होऊयात. संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार.